Hello, Shri Swami Samarth. Good morning guys. नव्या दिवसाची नवी सुरुवात. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जावो. आणि आज काय करते मी तर तुरीच्या दाण्याची आमटी, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याला आळण पण म्हणतात. सो तुरीच्या शेंगाचे दाणे हे आम्हाला इंदोरमध्ये खूप इझिली सगळं मिळत नव्हतं, नागपूरमध्ये हे सगळं मिळतं. पोपटीचे दाणे, तुरीचे दाणे, आणि हिवाळ्यात या सगळ्या गोष्टींना खाण्याची मजा काही वेगळी असते. सो आता बघा, मी इकडे दाणे जे आहेत त्याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेते आहे. आणि आत्ता सॉरी तेलामध्ये थोडे फ्राय करून घेते. इथे ते उलटं दिसतंय तुम्हाला प्ला पाटीवर अन्नपूर्णा स्तोत्रामधला एक श्लोक लिहिला आहे, अन्नपूर्णे सदापूर्णेचा, आणि छोटंसं मनी प्लांट आहे. मी होम टूर तुम्हाला नक्की करवणार आहे, कारण माझ्या काही बेसिक गोष्टी अजून पाहिजे तशा ॲडजस्ट नाही झाल्या आहे. त्या झाल्या की मी नक्की तुम्हाला होम टूर करेल. सो हे दाणे तेलामध्ये थोडे फ्राय जर केले तर याची टेस्ट अजून चांगली लागते कच्चे जर बारीक करण्यापेक्षा. मग याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे, कांदा, लसूण आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची. तर याची पेस्ट करून आपण ती टाकू. कांदा बारीक चिरलेला टाकू आणि खूप छान लागतं हे. आंबट पण तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि असं हे आळण खूप टेस्टी लागतं ज्वारीच्या भाकरीसोबत, पिसळीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत पण. तुम्ही बघू शकता इथे मी कांदा, टमाटर, लसूण आणि काय म्हणतात त्याला हिरवी मिरची असं थोडंसं तेलात फ्राय केलं, कारण की कांद्याला पाणी सुटतं, टोमॅटोला पाणी सुटतं, मग ते त्याची टेस्ट अशी केल्यानंतर जास्त छान लागते. आणि थोडासा कांदा आणि टमाटर बारीक चिरून घेतला आहे. यानंतर मी दुपारचं काही शूट नाही केलं, सकाळच्या धावपळीनंतर डिरेक्टली रात्रीचं शूट आहे. इकडे बघू शकता तुम्ही, शिवम आला आहे. शिवम इकडे बघ, हसू नको म्हणा मामी.
कोणा सांगत आहे का?
नाकाचं का बरं करते? हा, यांनी अरे यार थांबा, फोन आला फोन आला. हा,
हा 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 हा.
मी इथे येऊन एक महिना झाला, पण एक महिन्यामध्ये यांना कॅटरिंगचे खूप ऑर्डर्स होते. आणि मी तुम्हाला जे सांगितलं होतं अदितीचं लग्न झालं, त्या अदितीच्या लग्नाचा कॅटरिंगचा पूर्ण ऑर्डर यांचा होता. सो मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करील, यांची स्पेशालिटी काय आहे ते सांगेल. त्यामुळे नागपूरचे जे माझे व्ह्युअर्स असतील त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण देईल तुम्हाला. छोटा मोठा कुठलाही तुमच्याकडचा कार्यक्रम असेल तर तुम्ही यांच्यासोबत शिवम कॅटरिंगला संपर्क साधू शकता. नागपुरातल्या अनेक ठिकाणी यांचे ऑर्डर्स झालेले आहे. यांना नीट बघून घ्या मंडळी.
आणि ही माझी भाऊजाई, याचंच शिवाज कॅफे आहे.
आई दाखव ना.
मामासोबत अबीरनी खूप मस्ती केली, कारण मामाला तसा वेळ मिळत नाही कॅटरिंगच्या ऑर्डर्समुळे. सो मामा रात्री उशिरा आला आणि हा माझा मामे भाऊ आहे, पण आमच्या इथे बॉन्ड इतका छान आहे ना की असं मामे भाऊ वगैरे असं म्हणताच येत नाही. मामा तो मामा, तो सख्खा की कुठला हे महत्त्वाचं नाही. आणि यानंतर मग आजच्या दिवसाचा ब्लॉग मी शेअर करेल, म्हणजे काल आणि आज असा मी एक दिवसाआड ब्लॉग टाकते, त्याच्यामुळे ते दोन दिवसाचं शूट तुमच्यासोबत शेअर करत असते. लवकरच मी डेली ब्लॉग्स टाकण्याचा प्रयत्न करील, पण तुम्हालाही माहिती आहे की दोन मुलांच्या सोबत घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत हे सगळं पटकन शक्य होत नाही. मला माझे एफर्ट्स वाढवावे लागतील आणि मी नक्की तुमच्यासोबत शेअर करील.
श्री स्वामी समर्थ मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. नवा दिवस नवी उमेद असं सगळ्यांनीच विचार करायला हवा. काल जे पण चुकीचं होतं किंवा जे पण चुकीचं झालं, कालच्या अडचणी कालच्या दिवसांसोबत कालच्या रात्रीसोबत त्या अंधारात गेल्या आणि नवा दिवस नवा सूर्योदय घेऊन आपण नव्या दिवसाची सुरुवात करूया, नव्या विचारांची सुरुवात करूया, नव्या प्रयत्नांची सुरुवात करूया. तर आज आम्ही निघालो आहोत. आता नागपुरात आलो म्हटल्यानंतर इथे सगळे नातेवाईक, त्यामुळे इंदोरला होतो तर कुठे जात नव्हतो, फक्त सा कुठेतरी सामान आणायला, भाजीपाला आणायला, असं किराणा आणायला, डीमार्ट असंच जायचं. पण आता मात्र नागपुरात आलो आहोत. सो आता रोजचं काहीतरी सुरू आहे. आज माझ्या नंदेकडे तिच्या सासऱ्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांची बायपास झाली. सो काकूंनी म्हणजे तिच्या सासूबाईंनी अकरा मंगळवारचं व्रत केलं, दोन्ही वेळेला उपाशी राहून, आणि त्यांच्याकडे रेणुकेचं आहे, त्याच्यामुळे तिचा आज अभिषेक झाला आणि तिथे आम्हाला आज जेवायला बोलवलं आहे. खरं तर सध्या लवकर लवकर पोहोचायला हवं, नंदेचं म्हणजे आपल्या घरचंच आहे, सो तिला मदत मिळावी असं वाटतं. पण मुलांना घेऊन जायचं म्हटलं की लेट होतं.
जीप
आईबाबांना लवकर पाठवलं कारण एकदम वेळेवर जाणं योग्य नाही आहे.
हा,
तर आता असं
ती जीप आहे ना.
नाही रे बाळा, थार.
सौरभची आहे सेकंड शिफ्ट, सो तो जाणार आता ऑफिसला आणि त्याचं ऑफिस तिकडनं जवळ आहे, कारण नंदेचं घर म्हणजे जयताळाच्या पुढे, जयताळाला. सो तिथून याचं ऑफिस हिंगणा, तर हा तिथून ऑफिसला जाईल जेवण वगैरे करून, आणि आम्ही कॅबनी परत येऊ, कारण माझ्यासोबत आई बाबा पण असणार आहे आणि आम्ही परत येऊ. अभिज्ञा इकडे बसली आहे मागे, अबीर माझ्या मांडीवर आहे आणि सौरभ ॲज युजल ड्राईव्ह करतोय. सो मंडळी, मी बेसिकली तुम्हाला आता इथे असं सा सांगणार होती की मी तुम्हाला नागपूरमधल्या ज्या मेन मेन नागपूरच्या गोष्टी आहेत त्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. म्हणजे नागपूर म्हणजे सावजी, नागपूर म्हणजे तर्री पोहे, नागपूर म्हणजे टेकडीचा गणपती, नागपूर म्हणजे फुटाळा तलाव. तर या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत बॅक टू बॅक शेअर करेन. पण काय होतं ना की आता माझं बाळ लहान आहे, त्यांचा सर्दी खोकला, मुलांच्या तब्येती याच्यामध्ये माणूस खूप जात आहे आणि आत्ता शिफ्ट झालो आहे त्याच्यामुळे मुलीची ॲडमिशन व्हायची अजून, तर या गोष्टी जरा चालल्या आहेत. सो आता बॅक टू बॅक हे सगळे ब्लॉग्स मी टाकणार आहे जिथे जिथे जाणार तिथे. आणि पण एवढं सगळं झाल्यावरही इंदोरला खूप मिस करतो आहे. इथे सगळं ही आमची नॅटिव्ह प्लेस आहे, सगळं आहे, पण मिस करतो आहे इंदोरला. So love you Indore. जे इंदोरचे आहे त्यांना माहिती आहे की इंदोर कसं आहे. अजूनही मनातून सुटलं नाही आणि कधीच सुटणार नाही. म्हणजे आजही कोणी म्हटलं की इंदोरला शिफ्ट होते का तर लगेच होकार असेल, कारण इतकं छान आहे इंदोर. सो ब्लॉगमध्ये कनेक्टेड राहा. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. मी खूप काही अशी छान माझ्याजवळ असं नेहमी काहीतरी घडलंच पाहिजे आणि असं काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवेल असं नाही, पण मी तुमच्यातली आहे. मिडल क्लास आमची लाईफ आहे, त्या लाईफमध्ये आम्ही कुठल्या गोष्टींची तडजोड करतो, कुठल्या गोष्टी जुळवतो, कुठल्या गोष्टी कशा मॅनेज करतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता माझं जॉब सर्चिंगसुद्धा सुरू होणार आहे, त्याच्याशी संबंधित सुद्धा अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे की जर तुम्ही टीचर्स आहात किंवा जर तुम्ही फ्रेशर्स आहात आणि त्यांना तुम्हाला शिक्षिका किंवा टीचर लाईनला जायचं आहे तर तुम्ही बेसिक काय करू शकता, अशा सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. आता हरडतोय, सो आपण भेटू थोड्या वेळात. गाईज, हे आहे अबीरच्या आत्याचं घर. असं छान इथे आंब्याचं झाड आहे, हे सीताफळाचं झाड आहे. ए म्हणू त्याच्यात दूर ठेव झाडणी. आणि असं सगळं व्ह्यू आहे यांच्या घराचा. छान आहे, झाडं आहेत. या झाडाला इतक्या कैऱ्या लागतात आणि दोन दोन किलो तीन तीन किलो कैरीचं लोणचं आम्हीच इंदोरला असताना टाकलेलं होतं. सो ही हे एंट्रन्स आहे आणि आम्ही बसलो अंगणात छानपैकी. अबीर अंगणात बसलाय. रांगोळी नको पुसू.
आमच्या घरी
अच्छा, ही सांगते घराचं विशेष. उन्हाळा पावसाळा हिवाळा हे कूलर वापरतात. आणि या आमच्या दोन
आमचा मौ- मौसमच असा असतो की काय करणार आहे, तिन्ही इतके गरम असतात नागपूर.
इतके गरम असतात नागपूरचे लोक. या दोघी जणी आम्ही बोलवले झाडायला. झाडलं तरच जेवण देणार आहे संध्याकाळचं.
पण अर्धे अर्धे पॉपअप ते तसेच दिसतात, ते फुटलेले दिसत नाहीये.
हिने काढलं तिकडलं ते तिथलं कर, त्यांनी फोडल्याच नाही आहे त्या प्रॉपर.
हम्म.
आपटलंच नाही.
गेलाय अभि.
या आहेत माझ्या नंडेच्या सासूबाई. त्यांनी अभिरला खेळवलं कारण त्या कामात होत्या पहिले.
आपल्या आत्याला बरोबर ओळखते रे डब्या.
हम्म.
सवळ्यात त्यांनी पूर्ण स्वयंपाक केला.
आत्याचा सहवास मिळाला ना जास्त.
मग बाकी आई त्यांना मदत करू लागल्या आणि वाढणं आणि बाकी थोडं वरचं आम्ही करू लागलो.
ए ए त्याच्यात घाणेरडे हात त्याला नको लावू.
सो असा काही आजचा आणि कालचा दिवस होता.
चला घरी तू आता, तू थांब.
तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि बाकी सगळं बघायला स्वामी आहेतच.
ए ते ते ठेवा.
श्री स्वामी समर्थ.